भाजपच्या मिशन लोटसला अंबरनाथमध्ये एकनाथ शिंदेंनी मोठा चकवा दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. काँग्रेसने निलंबित केलेल्या बारा नगरसेवकांवर भाजपची नजर असतानाच आता हेच नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेच्या गळाला लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अंबरनाथ पालिकेत भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र येत सत्ता स्थापन करतील अशी शक्यता असतानाच काँग्रेसने अचानक आपल्या बारा नगरसेवकांना निलंबित केलं. यानंतर हे नगरसेवक तांत्रिकदृष्ट्या अपक्ष ठरले आणि इथूनच राजकीय गणितं बदलू लागली आहेत. या बारा नगरसेवकांचा स्वतंत्र गट अद्याप स्थापन झालेला नाही. त्यामुळे त्यांच्यातील दोन ते चार नगरसेवक फुटले किंवा एखाद्या पक्षात गेले तरी त्यांच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही. या संधीचा फायदा घेत भाजपने ऑपरेशन लोटस सुरू केल्याची चर्चा आहे. मात्र भाजप आधीच एकनाथ शिंदेंची शिवसेना मैदानात उतरली असून सत्तेसाठी आवश्यक असलेले दोन ते तीन नगरसेवक आपल्या बाजूने वळवण्यासाठी जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे अंबरनाथमध्ये भाजपची नगराध्यक्षा थेट जनतेतून निवडून आली असली तरी उपनगराध्यक्ष आणि विषय समित्यांसाठी बहुमत आवश्यक आहे. सध्या कोणत्याच पक्षाकडे तीसचा जादुई आकडा नसल्याने सत्ता अजूनही अनिश्चित आहे. दरम्यान काँग्रेसच्या बारा नगरसेवकांच्या निलंबनामुळे अंबरनाथ विकास आघाडी आणि दिलेला पाठिंबा अवैध ठरला असून आता सर्व पक्षांना नव्याने गट स्थापन करावा लागणार आहे. हीच संधी साधत अठ्ठावीस संख्याबळ असलेले शिंदेंची शिवसेना पुन्हा तीसचा आकडा गाठून भाजपला शह देण्याच्या तयारीत असल्याचं चित्र आहे. आता अंबरनाथमध्ये सत्ता भाजपच्या हाती जाणार की एकनाथ शिंदेंची शिवसेना बाजी मारणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच politics रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.